अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व परमपूज्य कानिफनाथ दादा महाराज यांच्या प्रेरणेने सोलापूर जिल्हा जनरल प्रत्यक्ष सभा दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी साडेदहा वाजता रामकृष्ण गार्डन व्हिला, सांगोला वाढेगाव रोड, सांगोला येथे उत्साहात पार पडली. या सभेत जिल्ह्यातील विविध तालुक्यातून आलेले सुमारे एकशे सत्तर भक्त, पदाधिकारी व सेवेकरी प्रत्यक्ष स्वरूपात उपस्थित होते. आगामी वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सांगोला येथे होणाऱ्या पादुका प्रदर्शन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रचार प्रसार, उपस्थिती, पादुका पूजन व मिरवणूक या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. सभेत प्रोटोकॉल अधिकारी कदम साहेब यांनी पादुका दर्शन सोहळ्याच्या नियोजनाबाबत सविस्तर माहिती दिली. जिल्हा निरीक्षक सचिनजी काकडे यांनी कच्चे बंधारे बांधणी व पादुका दर्शन सोहळ्याचे महत्त्व स्पष्ट केले. जिल्हाध्यक्ष आबासाहेब शिंदे यांनी जोधपूर येथील श्री कथा सेवेत सहभागी झालेल्या सेवेकरी, संग्राम सेना व महिला सेनेचे अभिनंदन करत रक्तदान शिबिर, कच्चे बंधारे व निधी संकल्पनाच्या उद्दिष्टांवर मार्गदर्शन केले. महिला जिल्हाध्यक्ष संजीवनीताई माने यांनी महिला सेनेचे अभिनंदन करून पुढील कार्यक्रमासाठी सूचना दिल्या. जिल्हा कर्नल मंजुताई बोराडे यांनी संग्राम सेनेच्या सेवेचे महत्त्व अधोरेखित करत संघटन बळकट करण्याचे आवाहन केले. जिल्हा युवा अध्यक्ष देवीदास ननवरे, जिल्हा रक्तदान शिबिर प्रमुख गणेशदादा मोरे यांनी अधिक रक्तदान शिबिरे आयोजित करण्यावर भर दिला. सामाजिक उपक्रम प्रमुख दत्ता बनकर यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या कच्च्या बंधाऱ्यांचा आढावा मांडत उर्वरित कालावधीत जास्तीत जास्त बंधारे पूर्ण करण्याचे आवाहन केले. यावेळी सर्व तालुक्यातील प्रवचनकार व प्रवचनकार प्रशिक्षणार्थी, तालुका कमिटी सदस्य, युवा सेना, महिला सेना व संग्राम सेनेच्या उत्कृष्ट सेवेबद्दल ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. संपूर्ण सभा आध्यात्मिक व सकारात्मक वातावरणात खेळीमेळीने पार पडली. सदर सभेच्या यशस्वी आयोजनाबद्दल जिल्हा कमिटी, सर्व तालुका अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष, सेवा केंद्र कमिटी तसेच उपस्थित सर्व भक्तजन यांचे आयोजकांनी आभार मानले.